सोचता होगा होता शिवराज अक्षे पहलवान आणि भारत देशातला सिलेमेखी पैलवाद सिकांदार शेख भटी काय करा एका हवामानाची बोर्गा एशियामध्ये चार आलटूवर आणल्या काय शंभर गदा पटकावल्या देशातला सर्वात महागडा परिवार म्हणून त्या शिकंदाची ख्याती आहे मी कोणताही जमीन नाही माझ्या गावात आणि त्याच्या गावात अवघा पंधरा किलोमीटरचा अंतर आहे <laughs> समीर ढोले हो साहेबांच्या जो विश्वास टाकला योग्य करतो तो विश्वास सात ठरलेला आहे या कमिटीनं भाऊसाहेब पडळकर उत्तम दादा फडतरे हे पंचाळी समोर भोला कुस्तीला प्रारंभ झालेला मनग त्याला मनग्याने भिडलेला काहीतरी घडतय हे कौतुक हे कसा पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेब या महाटा किटिकला मान बिंदो यांच्या निमित्तानं भारत देशातला सर्वश्रेष्ठ मैदान बारामती तालुका कुस्ती संघ वाचयो दो नो गयो हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा काहीतरी घडत आणि घरात एक तयार करा असलं असं घरात असल्यावर होईल का बांधला टोकरो टोकरी मनानं मनगटारा आणि मेंदुला तयार करा मनगटार ज्या झालं मेंदू न कमी झालं तर ते गावगुठ बनत समाजाला घातक ठरत पालकाचं लक्ष असलं पाहिजे मुलांच्यावर आम्हालाच पोरग देशाचा मोठा पैलवाला इंग्लिश मध्ये एक फादर हा पवार साहेब वस्ताद असावा पवार साहेबांच्या सारखा मला झाला मी घरी झालो पवार साहेबांनी हात केला माझ्या जीवनाचं अर्थ झालं आता उद्या आनंद जायला तयार काय हर्ष भाऊ रणजी दादा काय करायचं आता देवफेव भेटत नाही कोणाला सचिन तेंडुलकरने एका मुलीचा व्हिडिओ पोस्ट केला त्या मुलीच्या जीवनाचं क्रिकेटमध्ये जी सोनं झालं तस पवा साहेब आणि ज्यांच्या रोजगार टाकी त्याच्या जीवनाचं सो सोनं झालं कारण की पवासाहेब आजने चालला का <laughs> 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 इथं काय हो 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 एक ता... वडू नका वडू नका एक मिनिट वडू नका